नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला बैलपोळ्याच्या पार्ट 2 मध्ये. सर्वांना ब्लॉगमध्ये घेऊन घेतलं ना भाऊ तुमच्या भावाने. सर्वजण हात करत होते, धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या तुमचं माझ्यावर. त्याच्यानंतर काय, लगेच रावल्याला घेऊन घेतलं भाऊ. हा गुडी म्हणे, रावल्याला माझ्याकडे दे म्हणे. म्हटलं बा घे जाय भो. मग काय भाऊ, तुमच्या भावाने सर्वांना ब्लॉगमध्ये घेऊन घेतलं भो. कसं गरगरात. हो म्हणे मला घेऊन घे, हो म्हणे तो मला मला घेऊन घे. मग काय भाऊ, सर्वांना ब्लॉगमध्ये घेऊन घेतलं ना भाऊ गरगरात. ये म्हणे, आम्ही बी रोज कंटिन्यू तुझे व्हिडिओ बघतो म्हणे. म्हटलं धन्यवाद. असेच प्रेम करा तुम्ही मनावर आणि असेच आपले पुढे जावांचे, आपला टेरानं नावलौकिक करा नशे. या म्हणे, आम्ही बी तुना व्हिडिओ पाहतस म्हणून गरगरात हात वर करा भाऊ सगळा जण. मग काय भाऊ, तुमना भाऊ ना कसं गरगरात काम शे. मग काय म्हटलं, आज पुरं टेराले आपण आपला ब्लॉगमा घेऊ. तिकडे संदीप डेपोटी, त्या अनिल नाना, त्या गिरीमामा, त्या सर्व सर्व उभा होतात भाऊ. मग काय, सर्व असले आपण ब्लॉगमा घेत. इकडे मोर्या फॅशनवर जर कोणी जायला नसेल तर नक्की जा रे भाऊ. तिथे आपला पूर्ण मित्र परिवार बसेल होता. पूर्ण मित्र परिवार म्हणे, आम्ही रोज तुना न चुकता व्हिडिओ पाहतस म्हणे. मग काय, सर्व असले गी ना भाऊ ब्लॉगमा तुमना भाऊनी. अरे याकडे म्हणे आम्ही राही गुत. म्हणतं नाही ना, तुम्ही कशा राहशात, आपला मित्र परिवार सगळं आपला ब्लॉगमा आला पाहिजे. मग काय भाऊ, सगळं हात वर करतात. मग बा धन्यवाद, खूप प्रेम करतस म्हणलं तुम्ही मनावर. आणि इकडे प्राध्यापक सर ते आपलं खूप प्रेम करतात. इकडे संपत भाऊ बी म्हणे, अरे माले बी घे म्हणे ब्लॉगमा. म्हटलं काय विषय नाही, सर्व घेऊ. मग काय भाऊ, आज पूर्ण म्हटलं टेरानी पूर्ण मंडळी आपला ब्लॉगमच घेऊ म्हटलं. आज काही विषय नाही, नादखुळा जळगाव धुळा कार्यक्रम कर टाकूत म्हटलं. सर्व म्हणे आम्ही तुना व्हिडिओले लाईक करतस, शेअर करतस आणि फॉलो बी करतस. म्हटलं धन्यवाद, असंच प्रेम करा तुम्ही मनावर. मग काय भाऊ, याकडे म्हणे, अर आमले बी गे भाऊ म्हणे. म्हटलं आणि टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ, सर्व असले आपण ब्लॉगमा घेऊ. सर्व जरा हात वर करा भो. तो म्हणे मी बी ब्लॉग पास, तो म्हणे मी बी ब्लॉग पास. म्हटलं धन्यवाद, काय विषय नाही. जळगाव धुळा नादखुळा कर टाकत आपण आज.
ये पहा आपलं
नवीन हनुमान मंदिर आणि इकडे शे सोमेश्वर मंदिर. ह्या बी सगळं असले ब्लॉगमा गी ना गरगरात. या म्हणे आम्ही बी राही म्हणे. म्हटलं नाही नाही, तुम्ही बी राहणार, टेन्शन नका घेऊ. याकडे म्हणे, अर तुला तर ब्लॉग तर एकच नंबर राहत म्हणे. म्हटलं काय विषय नाही, नादखुळा आणि जळगाव धुळा. इकडे म्हणे मोहन बापून त्या म्हणे, अर मग आम्ही बी राही म्हणे. म्हटलं नाही नाही, सर्व आयुष्यात टेन्शन नका घेऊ म्हटलं, नादखुळा आणि जळगाव धुळा. इकडे वना ना भाऊ नवनाथ बँड डीजे. मग काय भाऊ, पूर्ण रॅली निघली ना भाऊ तुम्हाला म्हणे कशा घरघरात. अर म्हणतं काय कथा काय काय कथाच घ्या भाऊ. म्हटलं बा बेकारच काम शे म्हटलं. तो लगेच इकडे पाहायचं म्हटलं बा डीजे घरघरात वाजी ना भाऊ. म्हटलं धर्म प्रतिष्ठान अर खरं नाही भाऊ म्हटलं, बेकार काम शे म्हटलं. नादखुळा आणि जळगाव धुळा कार्यक्रम होई का म्हटलं हा सगळा. मग काय भाऊ कर तो इकडे बनवून ना भाऊ पूजाले. अक्षय चंदन म्हणे मी बी ब्लॉगमा आला पाहिजे. म्हटलं काय विषय नाही, कर टाकूत. तो अर या घडीच ना बेकारच काम चालू शे म्हटलं इकडे तर खरं नाही भाऊ म्हटलं. मग काय भाऊ, तो या घडी लगेच जाळंदूर एकच कर टाका ना भाऊ. अर म्हटलं खरं नाही भाऊ, अरे काय चालू शे भाऊ म्हटलं, काय पेटाळ धकान भाऊ म्हणतं, खरं नाही अर जाऊ द्या म्हणतं. तो लगेच चला मग या व्हिडिओला आपण इथेच एंड करूत. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. ज्याने कोणी फॉलो करेल नसेल त्याने पटापट फॉलो करी घ्या. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अदुगर व्हिडिओ पहा, लाईक, शेअर, फॉलो नक्की करत चला. राम कृष्ण हरी.